नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात 69 तेलक्षेत्रांचा लिलाव करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. प्रत्येकी 5000 टन तूरडाळ आणि उडीद डाळ आयातीलाही मंजुरी. कामगार संघटनांच्या देशव्यापी संपाला मोठ्या शहरांमध्ये प्रतिसाद. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि परिवाराच्या 3 दिवसीय बैठकीला नवी दिल्लीत प्रारंभ. अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित. मराठवाड्याच्या हक्काचं कृष्णा खोऱ्यातलं 23 TMC पाणी लवकरात लवकर मिळावं यासाठी प्रयत्न करणार मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये आणखी एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात सुरक्षा सैनिकांना यश, एक जवान शहीद. आणि योगासनांना क्रीडा प्रकाराचा दर्जा देण्याचा क्रीडा मंत्रालयाचा निर्णय. आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या 69 तेलक्षेत्रांचा लिलाव करण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. यामुळे 70,000 कोटी रुपयांचे स्रोत वापरात येणार आहेत. यातून निर्माण केला जाणारा गॅस बाजारभावानुसार विकला जाणार असून त्याच्या वाटपावर कुठलेही निर्बंध लादले जाणार नाहीत. हायड्रोकार्बन्स निर्मितीसाठी एकीकृत परवाना पद्धतही सुरू केली जाणार आहे. यासंदर्भात पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू खात्याचे मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
456 ऑयल फील्ड जिसकी डिस्कवरी अभी तक देश में हुई है, उसमें पिछले 70 दशक से अभी तक ऐसे 116 डिस्कवर्ड ऑयल फील्ड था जिसमें प्रोडक्शन नहीं हो रही है। इस अनयूटिलाइज्ड नेचुरल रिसोर्स को मोनेटाइज करने के लिए, उत्पादन में ले आने के लिए आज सरकार ने एक महत्वपूर्ण निर्णय किया है। 69 ऑयल फील्ड 70,000 करोड़ रुपया की रिसोर्स मोनेटाइज किए बगैर बंद पड़ा है। आज के निर्णय के बाद जल्द ही ये रिसोर्स मोनेटाइज हो पाए, देश की तेल और गैस के उत्पादन में वृद्धि हो और सरकार के खजाने में पैसा आए, इसकी योजना बनाई गई।
केंद्रीय मंत्रिमंडळानं MMTCच्या माध्यमातून प्रत्येकी 5000 टन तूरडाळ आणि उडीद डाळ आयात करण्याच्या प्रस्तावाला आज मंजुरी दिली. या डाळी ग्राहकांसाठी किरकोळ बाजारात उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. डाळी आयात करणाऱ्या 4 सरकारी संस्थांना सन 2006 ते 2011 या काळात झालेल्या 113 कोटी रुपयांच्या नुकसानीची भरपाई देण्याच्या प्रस्तावालाही आज मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली.
देशभरातल्या 12 केंद्रीय कामगार संघटनांनी आज राष्ट्रव्यापी संप पुकारला आहे. भारतीय मजदूर संघ, इंडियन ट्रेड युनियन्सची राष्ट्रीय आघाडी यांच्यासह कास्ट्राईब महासंघाचे 5 लाख कर्मचारी या संपात सहभागी झालेले नाहीत. देशातल्या काही मोठ्या शहरांमध्ये या संपाला प्रतिसाद मिळाल्याचं चित्र आहे. राजधानी दिल्लीत अनेक रिक्षा आणि टॅक्सी संपावर असल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. केरळमध्ये रिक्षा आणि टॅक्सीसह सार्वजनिक आणि खासगी बससेवाही बंद आहेत. राज्यातली बहुतांश दुकानं, हॉटेल्स, चहाच्या टपऱ्याही बंद आहेत. मुंबईत वाहतूक सेवेवर संपाचा फारसा परिणाम दिसून आला नाही. उपनगरी गाड्या, रिक्षा आणि बेस्टची बससेवा सुरळीतपणे सुरू आहे. मात्र सुमारे 30% टॅक्सी कालपासूनच संपावर आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचारी महासंघाचे कर्मचारीही संपात सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानंही या संपाला पाठिंबा दर्शवला असून सर्व राजपत्रित अधिकाऱ्यांनी आज काळ्या फिती लावून काम करावं असं आवाहन राजपत्रित अधिकारी महासंघानं केलं आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या 14 संघटनांमधले 13 लाख बँक कर्मचारी आणि अधिकारी या संपात सहभागी झाले असल्याची माहिती राज्य बँक कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष विश्वास उडगी यांनी दिली.
फायदेशीर आहे, या देशातल्या जनतेला नाही. मोठ्या खाजगी बँका श्रीमंतांकरता काम करतात, सार्वजनिक क्षेत्रातल्या सरकारी बँका गरिबांकरता, श्रीमंतांकरता, सर्वांकरता काम करतात. आमची मागणी आहे, बँकांमध्ये थकीत आणि बुडीत कर्ज जे जवळजवळ 12 लाख कोटीपर्यंत थकलेले आहे ते वसूल करण्याकरिता कठोर वसुली कायदा करा आणि जे लोक परत करत नाहीत त्यांना कायद्यान्वये शिक्षा करा.
राज्यात चंद्रपूर इथं भद्रावती शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यातले 4000 कामगार संपावर गेले आहेत. 25 कोळसा खाणीतले सुमारे 25,000 कामगार आज संपावर गेले आहेत. यात वेकोली कामगारही सहभागी झाले आहेत.
जे नवीन धोरण जर आला तर काय होणार आहे की मजदूर युनियन नाही होणार. 30% मिनिमम पाहिजे रजिस्ट्रेशनसाठी. आणि इतकं नाही, आमच्या पेन्शनची मांग आहे, आमची ग्रॅज्युएटीची मांग आहे, त्याची सीमा नाही पाहिजे, बोनस म्हणजे आमचे सीमा नाही पाहिजे. आणि आमच्या जे डिसिप्लिन इन्व्हेस्टमेंट आहे, जे प्रायव्हेटेशन आहे, आमचे जे शेअर जे गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे शेअर द्यायची आणखी शेअर मार्केटमध्ये, त्याचा विरोध आहे आमच्या.
कोल्हापूर जिल्ह्यात बंदला संमिश्र प्रतिसाद दिसून येत आहे. बँक, वाहतूक, विमा आणि इतर खासगी क्षेत्रातले कामगार संपावर असल्यामुळे आर्थिक व्यवहार ठप्प झाले आहेत. औरंगाबादमध्ये कामगार संघटनांनी क्रांती चौकातून महामोर्चा काढला. मात्र मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी संपात सहभागी झाले नाहीत. त्यांनी संपाला बाहेरून पाठिंबा दिला आहे.
पुणे शहर आणि जिल्ह्यातले सुमारे 3 लाख कामगार सहभागी झाल्याचा दावा कामगार संघटनांनी दिला आहे. विविध संघटनांच्या घरेलू असंघटित कामगारही सहभागी झाले आहेत. महापालिका कर्मचाऱ्यांनी आज पुणे महानगरपालिकेवर मोर्चा काढून निदर्शनं केली. सोलापूरमध्ये यंत्रमाग, बिडी कामगार यांच्यासह विविध क्षेत्रातल्या कामगारांनी ठिकठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं केली. यामुळे शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली. रिक्षा आणि परिवहन कामगारांच्या संपामुळे विद्यार्थी आणि परगावाहून आलेल्या प्रवाशांचे हाल झाले. नाशिकमध्ये कामगारांनी अनंत कान्हेरे मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला आहे. यात 10,000पेक्षा जास्त कामगार सहभागी झाल्याचा दावा कामगार नेत्यांनी केला आहे. आता देशातल्या इतर भागातल्या संपाविषयी. पश्चिम बंगालमध्ये सकाळच्या वेळेत सियालदाह दक्षिण क्षेत्रात रेल्वे सेवेवर संपाचा परिणाम झाला. बहुतांश ठिकाणी व्यापारी आस्थापनं बंद राहिली, खाजगी वाहतूक सेवा बंद राहिली, तर राज्य शासनानं मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक बसगाड्या सोडल्या. कर्नाटकमध्येही अनेक भागात संपामुळे जनजीवन विस्कळीत झालं. वाहतूक संघटनांच्या संपामुळे रेल्वे स्थानकं आणि बसस्टँडवर मोठी गर्दी उसळली होती. ओडिशात कटक, भुवनेश्वर, संबलपूर अशा काही रेल्वे स्थानकांजवळ आंदोलकांनी रेल्वे सेवा रोखून धरली, त्यामुळे 10 रेल्वे गाड्यांना विलंब झाला. राजस्थानमध्येही अनेक ठिकाणी धरणं आंदोलनं करण्यात आली. तामिळनाडूमध्ये मात्र संपाचा विशेष परिणाम दिसून आला नाही. बिहारमध्येही संपाचा फारसा परिणाम दिसून आला नाही. हैदराबाद इथं संपामुळे धातू आणि तेलबिया बाजार बंद राहिले. संपामुळे NMDCतलं कच्च्या लोखंडाचं उत्पादन 75,000 टनांनी घसरलं. आजच्या संपामध्ये देशातल्या सार्वजनिक क्षेत्रातल्या 23 बँका, 12 खाजगी बँका, 52 क्षेत्रीय ग्रामीण बँका आणि 13,000हून अधिक सहकारी बँका सहभागी झाल्याची माहिती बँक संघटनांनी दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे कर्मचारी मात्र या संपात सहभागी झालेले नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि परिवारातल्या संघटनांची 3 दिवसीय समन्वय बैठक आज नवी दिल्लीत सुरू झाली. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हजर राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बैठकीत अरुण जेटली, सुषमा स्वराज, नितीन गडकरी, मनोहर पर्रिकर, व्यंकय्या नायडू, अनंतकुमार आदी केंद्रीय मंत्र्यांसह भाजपाध्यक्ष अमित शहा उपस्थित आहेत. या बैठकीत संघटना वाढीबरोबरच जनगणनेची जातीनिहाय आकडेवारी, वन रँक वन पेन्शन तसंच गुजरातमध्ये पटेल आरक्षणावरून नुकत्याच उसळलेल्या हिंसाचाराबद्दल चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. संघ परिवारातल्या सुमारे 100 संस्थांचे प्रतिनिधी या बैठकीत सहभागी होत आहेत. मराठवाड्याचं हक्काचं 23 TMC पाणी लवकर मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या 3 दिवसांच्या दौऱ्याअंतर्गत मुख्यमंत्री आज दुसऱ्या दिवशी उस्मानाबादच्या भेटीवर आहेत. भूम तालुक्यातल्या हंडडोंगरी इथं त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांची सर्व फी माफ करण्यात येणार असून चारा छावण्यांची अट शिथिल करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
जनावरांसाठी मध्य प्रदेश आणि कर्नाटकमधून चारा उपलब्ध करू असंही ते म्हणाले. उस्मानाबाद जिल्ह्यात 1.5 लाख शेततळ्यांना मंजुरी देणार असल्याचं ते म्हणाले. हणडोंगरी इथं चारा छावणीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी केलं. तसंच राजस्व अभियानाअंतर्गत विविध प्रमाणपत्रांचं वाटप केलं. जलयुक्त शिवार अभियानाची पाहणी करून मुख्यमंत्र्यांनी सीना कोमेगाव प्रकल्पाला भेट दिली. उस्मानाबादनंतर मुख्यमंत्री बीडसाठी रवाना झाले. देशातील दुष्काळाचा परिणाम कमी करण्यासाठी आणि भूजल स्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत यावर्षी 20 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना 410 कोटी रुपयांचा निधी देऊ केला आहे. यापैकी महाराष्ट्राला 21 कोटी, राजस्थानला 69 कोटी, तामिळनाडूला 64 कोटी तर पंजाबला 46 कोटी रुपये मिळणार आहेत. देशातल्या 219 जिल्ह्यांना गेल्या काही वर्षांपासून सतत त्या दुष्काळाला सामोरं जावं लागत आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं पहिल्यांदाच दुष्काळप्रवण भागांना प्राधान्यानं सहाय्य करण्याचं ठरवलं आहे. दुष्काळ सदृश स्थितीला तोंड देत असलेल्या मराठवाड्यातील पावसाची तूट 51% पोहोचली आहे. देशातल्या 36 उपविभागांपैकी 17 भागांमध्ये पावसाची तूट आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राची पावसाची तूट 41 तर कोकणाची 32% असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात रफियाबाद परिसरात आज सुरक्षा सैनिकांनी एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात यश मिळवलं आहे. त्यामुळे गेल्या महिनाभरात 3 जिवंत दहशतवादी भारताच्या ताब्यात आले आहेत. आज पहाटे लाडुरा परिसरात दहशतवादी लपून बसल्याचं समजताच सुरक्षा सैनिकांनी गराडा घालून त्यांना आत्मसमर्पण करण्याची संधी दिली. मात्र दहशतवाद्यांनी सुरक्षा सैनिकांवर गोळीबार सुरू केला. या धुमश्चक्रीत एक दहशतवादी सुरक्षा दलाच्या हाती सापडला तर एक दहशतवादी लपला असल्याची शक्यता असून अद्यापही चकमक सुरू आहे. या चकमकीत एक सुरक्षा सैनिक शहीद झाल्याचं वृत्त आत्ताच हाती आलं आहे. भांडवली बाजारात व्यवहार करणाऱ्या विदेशी गुंतवणूकदार संस्थांना करवसुलीबाबत दिलासा देणाऱ्या AP Shah समितीच्या शिफारसी केंद्र सरकारनं स्वीकारल्या आहेत. त्यामुळे विदेशी गुंतवणूकदारांवरची पूर्वलक्षी प्रभावानं होणाऱ्या करवसुलीची टांगती तलवार दूर झाली आहे. भांडवली बाजारात होणाऱ्या नफ्यावर विदेशी गुंतवणूकदारांना किमान पर्यायी करातून सूट देण्याचा प्रस्ताव केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यंदाचा अर्थसंकल्प मांडताना सादर केला होता. शहा समितीचा अहवाल स्वीकारल्यामुळे आता 1 एप्रिल 2015 पूर्वी अर्जित नफ्यावर किमान पर्यायी कर लागू होणार नाही असं जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. या संदर्भात कर प्रशासनाकडून विदेशी गुंतवणूकदारांना पाठवण्यात आलेल्या कर वसुलीच्या नोटिसा मागे घेण्यात येतील. तसंच याबाबतच्या दुरुस्त्या प्राप्तिकर कायद्यात समाविष्ट करण्यासाठी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात पावलं उचलली जातील असंही जेटली यांनी म्हटलं आहे. हा किमान पर्यायी कर देशात 1980 सालापासून अस्तित्वात आहे.
शहा समितीचा अहवाल स्वीकारून विदेशी गुंतवणूकदारांना किमान पर्यायी करातून सूट देण्याच्या केंद्राच्या निर्णयाचा सकारात्मक प्रतिसाद आज शेअर बाजारात पाहायला मिळत आहे. काल दिवसभरात 587 अंकांनी घसरलेल्या मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सुरुवातीपासूनच तेजीचा कल होता. विदेशी गुंतवणूकदार संस्था आणि किरकोळ गुंतवणूकदारांनी खरेदीचा सपाटा लावल्यामुळे सुरुवातीच्या सत्रात निर्देशांकानं 242 अंकांची उसळी घेतली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही आज सकाळच्या सत्रात 77 अंकांची वाढ नोंदवण्यात आली. मात्र शेअर बाजारातल्या तेजीचा परिणाम विनिमय बाजारात फारसा जाणवला नाही. सकाळच्या सत्राच्या सुरुवातीला डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत 10 पैशांनी घसरली होती. मात्र नंतर त्यात सुधारणा होऊन ही घसरण 2 पैशांवर स्थिरावली. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव बान की मून यांनी भारतीय लोकशाहीचं कौतुक करताना भारतातील लोकशाही जागरूक असल्याचं सांगितलं. तसंच स्त्री पुरुष समानता आणि महिलांच्या अधिकारांचं संरक्षण यात संसदेनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं ते म्हणाले. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यासोबत झालेल्या बैठकीत मून यांनी हा अभिप्राय दिला आहे. जगभरातल्या संसद अध्यक्षांच्या चौथ्या जागतिक परिषदेसाठी महाजन सध्या अमेरिकेला गेले आहेत. त्या दरम्यान त्यांनी मून यांच्याशी चर्चा केली. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत तातडीनं सुधारणा होण्याची गरज त्यांनी मून यांच्याकडे व्यक्त केली. अर्धा तास चाललेल्या या बैठकीत दहशतवाद, हवामान बदल अशा विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी राज्यसभेचे उपाध्यक्ष PJ कुरियनही उपस्थित होते. ॲट्रॉसिटी कायदा तळागाळापर्यंत पोहोचावा या उद्देशानं जातीय अत्याचार निर्मूलन परिषद, रायगड विभाग आणि ॲट्रॉसिटी कायदा माहितीपट दिनदर्शिका 2015-16 प्रकाशन सोहळा हा कार्यक्रम नुकताच पनवेलमध्ये झाला. त्याचा हा वृत्तांत.
रायगड जिल्ह्यात पनवेल नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं ही रायगड विभागाची जातीय अत्याचार निर्मूलन परिषद झाली. माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे उद्घाटक, तर अध्यक्षस्थानी राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष CL Thul होते. National Dalit movement for justice या संघटनेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी ॲट्रॉसिटी कायदा माहितीपट दिनदर्शिका 2015-16चं प्रकाशनही झालं. CL Thul यांनी दलित अत्याचाराच्या घटनांमधील पीडितांना कसा न्याय मिळेल याबाबत दूरदर्शनशी बोलताना मार्गदर्शन केलं. माजी सनदी अधिकारी RK Gaikwad यांनी दलितांवर होत असलेल्या अत्याचाराच्या बदलत्या स्वरूपाबाबत भाष्य केलं. ॲट्रॉसिटी कायदा लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे अशी आग्रही भूमिका मनोज संसारे यांनी मांडली.
ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कशी केस दर्ज करता येईल, गुन्हे दाखल करता येईल या संदर्भातली ती दिनदर्शिका आहे. असे उपक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या राबवले पाहिजेत, सरकारने राबवले पाहिजेत. खरं तर सरकारने हे याच्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती केली पाहिजे.
पनवेल शहराला देहरंग धरणाव्यतिरिक्त महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि औद्योगिक विकास महामंडळाकडून पाणीपुरवठा करण्यासाठी नगर परिषदेला रक्कम मोजावी लागते. मात्र पनवेल शहर परिसरातून गेलेल्या या जलवाहिन्या अत्यंत जुन्या झाल्या असून अनेक ठिकाणी त्या फुटलेल्या तसंच फोडलेल्या आढळून येत आहेत. वीटभट्टी चालक आणि पाणी माफिया हे पाणी चोरून विक्रीसाठी वापरतात. फुटलेल्या जलवाहिनीमुळे रोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या पाण्याचा वापर स्थानिक रहिवासी आंघोळीसाठी तसंच खाजगी वाहन चालक गाड्या धुण्यासाठी करत आहेत. त्यामुळे शहरातील नागरिकांना पाण्याचा तुटवडा जाणवत आहे.
त्याचं वेस्टेज पाणी जाते ना, ह्याच्यासाठी काहीतरी तुम्ही लक्ष घालत नाही. तिथं बऱ्याच दिवसापासून इथं वेस्टेज पाणी चाललेलं आहे. तर याच्यावर शासनाने काहीतरी केलं पाहिजे. तर आता तर काय काय ठिकाणी आम्हाला इथं प्यायला पाणी भेटत नाही. 2-2 तास सोसायटीमध्ये फक्त पाणी सोडलं जातं. त्याच्यामुळे किती त्रास होतो लोकांना. नाही काहीतरी याच्यावर उपाय म्हणून काहीतरी केला पाहिजे.
प्रशासनानं मात्र या समस्येचा गांभीर्यानं विचार करून उपाययोजना करत असल्याचं स्पष्ट केलं आहे.
लाभार्थी संस्थांच्या साहाय्याने, लाभार्थी संस्था म्हणजे उदाहरणार्थ सिडको, JNPT, Panvel नगरपालिका, या लाभार्थी संस्थांच्या साहाय्याने या सर्व पाईपलाईन बदलणे आणि पाणीपुरवठा योजनेची क्षमता वाढविणे यासाठी 214 कोटीचा प्रकल्प बनवलेला असून तो शासनाला सादर करण्यात येत आहे. हा प्रकल्प अस्तित्वात आल्यानंतर किंवा साकार झाल्यानंतर पाणी पुरवठ्याची जी आजची समस्या आहे किंवा जे लिकेजेसचं प्रमाण वगैरे आहे याच्यावरती निश्चितपणे नियंत्रण ठेवता येईल.
रायगड जिल्ह्यात गेल्या पंधरवड्यात 7 ते 8 दरोडे आणि जबरी चोरीच्या घटना घडल्या असून या घटनांची मालिका अद्याप सुरूच असल्याचं काल पुन्हा झालेल्या चोरीच्या घटनातून समोर आलं आहे. पोलादपूर शहरातल्या टपाल विभागाच्या कार्यालयाचा दरवाजा उचकून चोरट्यांनी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ठेवलेली 1.75 लाख रुपयांची रक्कम लांबवली. तर दुसऱ्या घटनेत माणगाव इथलं शुभम ज्वेलर्स दुकान फोडून चोरट्यांनी 2.5 लाखांच्या ऐवजाची चोरी केली. या इमारतीच्या बाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात आपण दिसू नये म्हणून चोरट्यांनी नियंत्रण संगणकाची चोरी केल्याचं पोलिसांनी सांगितलं.
एकट्या दुकट्या प्रवास करणाऱ्या व्यक्तींना माझं हे सांगणं राहील की शक्यतो निर्जन रस्त्याने रात्री खूप उशिरा त्यांनी जाणं टाळावं. कोणी लिफ्ट मागत असेल तर त्याला कृपया लिफ्ट देऊ नका किंवा आपल्या पातळीवर व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न करा की हा माणूस जेन्युइन आहे का.
ज्यांची सोन्याची दुकानं आहेत, पेट्रोल पंप आहेत, तर त्यांनी आपल्या दुकानामध्ये CCTV बसवणं, या CCTVचं बॅकअप 1 ते 2 ठिकाणी देणं, दुकानांची शटर्स, चांगल्या पद्धतीच्या जाळ्या या गोष्टी असणं आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा एक खाजगी सुरक्षा रक्षक 8-8, 10-10 दुकानदारांच्या ग्रुपमध्ये ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
दरम्यान 15 दिवसांपूर्वी माणगाव आणि रोहा हद्दीवर असलेल्या भुवन गावाजवळ पहाटे 3च्या सुमारास गोरेगावचे रहिवासी असलेल्या मुकेश दोशी दाम्पत्याची गाडी थांबवून चोरट्यांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या जवळील सोनं आणि रक्कम घेऊन तेथून पोबारा केला. मात्र याबाबत पोलिसांकडे गेलो असता हद्दीचा मुद्दा काढत त्यांच्याकडून तपास कार्यात दिरंगाई होत असल्याची नाराजी दोशी यांनी व्यक्त केली आहे. दहीहंडीचा उत्सव यावर्षी साजरा न करण्याचा निर्णय घेतला असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी काल केली. मुंबईत आयोजित एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दहीहंडीला राज्य शासनानं दिलेला साहसी खेळाचा दर्जा या संदर्भात उच्च न्यायालयाचा निर्णय तसंच सर्वोच्च न्यायालयानं दिलेली स्थगिती या सर्वांमध्ये विसंगती असल्याचं सांगत सरकारचा निषेध म्हणून हा निर्णय घेतला असल्याचं अहिर यावेळी म्हणाले. वादग्रस्त आध्यात्मिक गुरू राधेमा यांची सीबीआय चौकशी करा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. येत्या 4 सप्टेंबरला बोरिवली पोलीस स्थानकासमोर राधेमाच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी अभिनेत्री डॉली बिंद्रा, रौनक अगरवाल उपस्थित होते. डॉली बिंद्रा यांनी राधेमाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. राधेमांच्या समर्थकांकडून तक्रारदार आणि साक्षीदारांना त्रास दिला जातो आहे असं बिंद्रा यांनी सांगितलं. आगामी महापालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष युवा पिढीला अधिकाधिक प्रतिनिधित्व देणार आहे. युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून कोल्हापुरात IT पार्कसाठीही आपण प्रयत्न करणार आहोत असं काँग्रेस नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी सांगितलं. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कोल्हापुरातले महाविद्यालयीन विद्यार्थी आणि युवक युवतींशी थेट संवाद साधला. महापालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारून त्या खाजगी शाळांच्या स्तरावर पोहोचवण्यासाठी आपण विशेष योजना राबवणार असल्याचंही सतेज पाटील यांनी यावेळी सांगितलं. मेक इन इंडिया या मोहिमेच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौशल्य विकासासंबंधात अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. या मोहिमेचा युवकांना मोठा फायदा होईल असं मत पुण्यातल्या अलाड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या राष्ट्रीय कौशल्य विकास शाळेचे संस्थापक LR Yadav यांनी व्यक्त केलं आहे. या शाळेचं उद्घाटन काल झालं तेव्हा ते बोलत होते. या शाळेत विविध प्रकारचं तांत्रिक शिक्षण दिलं जाणार असून नंतर पात्र विद्यार्थ्यांना नोकरीही दिली जाणार आहे.
FTIIमध्ये सुमारे 80 दिवसांपासून गजेंद्र चौहान यांच्या नियुक्तीवरून सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचा फटका इथल्या कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या 82 कामगारांना बसला आहे. गेल्या 10 वर्षांपासून हे कामगार वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करत आहेत. मात्र विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे गेल्या काही दिवसांपासून संस्थेचं काम बंद आहे. त्यामुळे या कामगारांना कामावरून काढून टाकण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. या निर्णयासंदर्भात विद्यार्थी आणि कामगार यांच्या पत्रकार परिषदेनंतर या निर्णयाला स्थगिती देण्याचा निर्णय FTIIचे संचालक प्रशांत पाठराबे यांनी घेतला आहे. त्यामुळे कामगारांना काहीसा दिलासा मिळाला आहे. सद्भावना पंधरवड्यानिमित्त अकोला इथं काल जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सामाजिक एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोल्याच्या सावित्रीबाई फुले कन्या विद्यालयातून निघालेल्या या रॅलीमध्ये समाजात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कुटुंबाच्या सुरक्षेसाठी हेल्मेटचा वापर करा अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी हेल्मेटचं महत्त्व विशद करणारे फलक हातात घेण्यात आले होते. यावेळी काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी जी श्रीकांत, पोलीस अधीक्षक, महसूल कर्मचारी अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार आणि वाहतूक पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य असलेल्या योगासनांना क्रीडा प्रकाराचा दर्जा देण्याचा आणि त्याला प्राधान्य यादीत समावेश करण्याचा निर्णय क्रीडा मंत्रालयानं घेतला आहे. याशिवाय विद्यापीठ खेळांनाही प्राधान्य यादीत टाकण्याचा निर्णय घेण्यात आला असून तलवारबाजीला अन्य प्रकारातून सामान्य प्रकारात बढती देण्यात आली आहे. याबरोबरच विविध क्रीडा प्रकारांच्या दर्जाचा आणि त्यांना देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीचाही आढावा क्रीडा मंत्रालयानं घेतला आहे. बातमी क्रिकेटची. श्रीलंकेच्या दौऱ्यावर गेलेल्या भारतीय क्रिकेट संघानं काल मालिकेतला तिसरा कसोटी सामना जिंकून तब्बल 22 वर्षांनंतर श्रीलंकेत मालिका जिंकण्याचा पराक्रम केला. मात्र या सामन्याला खेळाडूंच्या बेशिस्त वर्तनाचं गालबोटही लागलं. भारताचा वेगवान गोलंदाज ईशांत शर्मा आणि श्रीलंकेचा गोलंदाज धम्मिका प्रसाद तसंच फलंदाज चंडीमल आणि थिरीमाने यांच्यात मैदानावरच वादावादी झाली. हा वाद मिटवण्यासाठी पंचांना हस्तक्षेप करावा लागला होता. या घटनेची दखल घेत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी ईशांत शर्मा आणि चंडीमल यांच्यावर एका आंतरराष्ट्रीय सामन्याची बंदी घालण्यात आली आहे. धम्मिका प्रसाद आणि थिरीमाने यांच्या मानधनातून 50% रक्कम कापून घेण्यात येणार आहे. शिक्षेच्या या निर्णयामुळे दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटीत ईशांत शर्मा खेळू शकणार नाही, तर वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्याला चंडीमलला मुकावं लागणार आहे.
आसाममधील पूरस्थिती अद्याप गंभीर असून आतापर्यंत सुमारे 8.5 लाख नागरिकांना पुराचा फटका बसला आहे. गेल्या 24 तासात संततधार पावसामुळे आसाममधल्या चाहुआ आणि डुमडुमा भागात 2 जणांचा मृत्यू झाला आहे. दिब्रुगड, तेजपूर, धनसेही आणि खुशियारासह विविध भागात ब्रह्मपुत्रा आणि तिच्या उपनद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. राज्यातल्या 18 जिल्ह्यांना पुराचा फटका बसला असून धेमाजी जिल्ह्यातली पूरस्थिती गंभीर आहे. तिथे 3 लाखांहून अधिक नागरिक पुराच्या विळख्यात सापडले आहेत. पुरामुळे बेघर झालेल्या सुमारे 85,000 नागरिकांनी शासनानं उघडलेल्या मदत शिबिरात आश्रय घेतला आहे. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. राज्यात आतापर्यंत 530 मिलीमीटर पाऊस झाला असून तो सरासरीच्या 58% आहे. राज्यातल्या सर्व जलाशयात 49% पाणीसाठा शिल्लक आहे. यवतमाळ, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि परभणी या 9 जिल्ह्यात 50% कमी पाऊस झाला आहे, अशी माहिती राज्य सरकारनं दिली आहे. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात 69 तेलक्षेत्रांचा लिलाव करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. प्रत्येकी 5,000 टन तूरडाळ आणि उडीद डाळ आयातीलाही मंजुरी. कामगार संघटनांच्या देशव्यापी संपाला मोठ्या शहरांमध्ये प्रतिसाद. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि परिवाराच्या 3 दिवसीय बैठकीला नवी दिल्लीत प्रारंभ. अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित. मराठवाड्याच्या हक्काचं कृष्णा खोऱ्यातलं 23 TMC पाणी लवकरात लवकर मिळावं यासाठी प्रयत्न करणार मुख्यमंत्री. जम्मू काश्मीरमध्ये आणखी एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात सुरक्षा सैनिकांना यश, एक जवान शहीद. आणि योगासनांना क्रीडा प्रकाराचा दर्जा देण्याचा क्रीडा मंत्रालयाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.